लास्ट टाईम मी जो व्हिडिओ पोस्ट केला होता त्यानंतर तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल की मी केकच्या सामानासाठी अजून ॲडव्हान्समध्ये नवीन कोणकोणत्या गोष्टी घेतल्यात, तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की मी अजून नवीन केकसाठी अजून नवीन कोणतं सामान घेतलं आहे आणि तेच आज मी तुमच्यासोबत त्याच्या किमतीसोबत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील की ज्या होम बेकर्स आहेत आणि ज्यांना अजून केकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे किंवा अजून कोणत्या ज्या नवीन वस्तू घ्यायच्या आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप जास्त उपयुक्त असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर जेव्हापासून मी केकचं जे आहे ते थोडंफार सामान घेतलं होतं आणि त्यानंतर मला अजून यामध्ये काहीतरी म्हणजे जे काही ॲडव्हान्समध्ये जे आहे त्या गोष्टी घ्यायच्या होत्या, तर ते मला बरेच दिवस झाले मी या शोधात होते, पण ते मला ज्या काही मला ज्या वस्तू हव्या होत्या त्या मला मिळतच नव्हत्या. आणि त्यानंतर खूप शोधानंतर इथं मला मला खूप छान ज्या वस्तू आहेत त्या म्हणाल तर मला के व्ही I शॉपमध्ये मिळाल्या. यामध्ये मला वेगवेगळे टॉपर्स जे आहेत ते देखील मिळाले. अगदी ॲडव्हान्समध्ये ज्या गोष्टी येतात स्पेसर्स वगैरे ते देखील मला यामध्ये मिळाले आणि खरंच खूप छान आहे. तिथं मी मी तिथं स्वतः गेलेले आणि तिथं इतक्या छान छान नवीन नवीन गोष्टी आपल्याला तिथं बघायला मिळतात की ज्या आजपर्यंत आपण कधी बघितल्याच नाही आहेत. आणि असंच हे बघा, हा टॉपर आहे, हा गोल्डनमध्ये टॉपर आहे. हॅपी बर्थडेचा हा जो छोटे जे टॅग असतात बघा त्याच्यातील हा एक मोठा आहे आणि खरंच खूप छान आहे, तुम्ही देखील पाहू शकताय. हे व्हॅनिलाचं हे प्रीमिक्स आहे आणि हे इथं बघा तुम्ही प्रिस्टीन या कंपनीचं आहे आणि हे पाच किलो याप्रमाणे मी घेतलं आहे आणि याची किंमत आहे एक हजार वीस रुपये. जर तुम्ही दोन दोन किलोच्या प्रमाणात घेतलं तर ते आपल्याला थोडंसं महाग बसतं, त्यामुळे इथं मी त्यामुळे इथं मी पाच किलो या पद्धतीने घेतलं आहे. त्यानंतर हे अशाच पद्धतीने इथं मी हे चॉकलेटचं देखील घेतलं आहे. हे थोडं मी सुट्टं घेतलं आहे कारण चॉकलेटच्या ज्या ऑर्डर्स असतात त्या थोड्याफार कमी आहेत माझ्याकडे, त्यामुळे हे मी इथं दोन किलो घेतलं आहे आणि याचा रेट आणि हे मला दोनशे रुपये किलो या प्रकारे पडले. आणि त्यानंतर बघा येतात हे असे वेफर्स, हे केकवरती डेकोरेशन वगैरेसाठी देखील आपण वापरू शकतो आणि खरंच खूप छान दिसतात. आणि ही एक पूर्ण ही जी बरणी आहे ती मला एक पंचावन्न रुपयाला पडली आहे.
आणि आता त्यानंतर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा देखील मी इथं घेतला आहे केकसाठीच. जे प्लेन केक्स लागतात त्यासाठी आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा लागतो. आणि याचा रेट म्हणाल तर हे मला तीस रुपयाला बेकिंग सोडा आणि तीस रुपयालाच बेकिंग पावडरचा हा जो बॉक्स आहे तो पडला आहे. मला खरं तर ज्या बॉटल्स असतात डब्बीमध्ये असते बघा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, ते घ्यायचे होते पण तिथं अवेलेबल नव्हत्या, सो मी अशा घेतल्या. त्यानंतर इथं आहे ही मिल्क पावडर आहे. मिल्क केक वगैरे करण्यासाठी लागते किंवा आपण यापासून काहीही बनवू शकतो. अजून बऱ्याचशा रेसिपीजमध्ये आपल्याला ही मिल्क पावडर लागतेच. आणि ही पाव किलो मला एकशे सत्तरच्या आसपास पडली आहे, मला आता नक्की आठवत नाही आहे. त्यानंतर इथं हे असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे बटरफ्लायज आहेत बघा, हे मी दोन घेतलेत. याचे कलर जे आहेत ते मला आवडले, त्यामुळे इथं मी हे दोन घेतलेत. आणि हा प्रत्येकी मला एक पस्तीस रुपयाला पडला आहे. दोन सत्तरचे दोन असे मी हे दोन बटरफ्लायचे दोन पॅक घेतले. त्यानंतर हे हार्ट शेपमध्ये असे टॉपर्स आहेत जे आपण केकवरती लावू शकतो आणि खरंच खूप छान वाटतात जेव्हा आपण याला केकवरती असं लावतो. आणि याचा देखील पॅक मला चाळीस रुपयाला पडला आहे. मी असा हा एक घेतला आहे, अजून एक आहे. आणि आता त्यानंतर येते ती म्हणजे ही गोल्डन डस्ट पावडर, याला आपण गोल्डन डस्ट असं देखील म्हणतो. आणि जी केकवरती डेकोरेशनसाठीच वापरतात, ही इडिबल असते, खाऊ शकतो आपण याला. आणि याची किंमत आहे बघा एकशे दहा रुपयाला मला ही पडली आहे. आणि आता त्यानंतर हे असे डेकोरेशनसाठीच हे असे बॉल येतात बघा, यामध्ये मी दोन वेगवेगळ्या कलरचे घेतलेत. मी जो केक बनवला होता त्याच्यासाठीच हे दोन कलर मी वापरले होते. आणि याच्यातले छोटा देखील पॅक होता, तो थोडासा महाग वाटला. यामध्ये ज्या जो छोटा होता त्यामध्ये जास्त बॉल्स नव्हते, त्यामुळे हा मी मोठा घेतला आहे जो की आपल्याला परवडतो. आणि याचा प्रत्येक हा जो पॅक आहे तो शंभर शंभर रुपयाला मला पडला आहे, म्हणजे हा शंभर रुपयाला आणि हा शंभर रुपयाला. आणि आता हे डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड आहे इथं, हे मोरडे कंपनीचं आहे. आणि जे डार्क कंपाऊंड आहे ते मला दोनशे रुपयाला पडले आणि जे व्हाईट कंपाऊंड आहे ते एकशे सत्तर रुपयाला मी ते घेतलं आहे. आणि यामध्ये बरेचसे टॉपर्स देखील मी घेतलेत बघा, यामुळे केक आपला खरंच खूप छान उठावदार असा दिसतो. हॅपी बर्थडेचा हा जो टॅग आहे तो तुम्ही पाहू शकता, खरंच खूप छान दिसतोय. आणि जवळून तुम्ही याला पाहिलं तर खरंच खूपच छान दिसतोय हा. आणि मी याला केकसाठी वापरलं होतं, त्याचा फोटो देखील मी तुम्हाला लास्टला दाखवेन मी या सगळ्या सामानांपासून केक कसा बनवला होता ते. तर हा जो टॉपर आहे तो मला साठ रुपयाला पडला आहे. त्यानंतर हे असे जंगल थीमचे टॉपर देखील आहेत बघा, इथं मी दोन टॉपर्स घेतले होते, दोन वेगवेगळे, थोडेसे डिफरंट आहेत, थोडंसंच यामध्ये डिफरन्स आहे. हा मला पडला आहे पस्तीस रुपयाला. यामध्ये भरपूर आहेत, मला वाटतं एक दहा टॉपर्स यामध्ये आहेत जे जंगल थीमचे आहेत. आणि त्यानंतर यामध्ये थोडेच आहेत पण खूप छान याची प्रिंट थोडीशी उठावदार वाटली. आणि हा मला चाळीस रुपयाला हा टॉपर पडलेला आहे जंगल थीमचा आणि हा पस्तीस रुपयाला पडला आहे.
त्यानंतर स्पेशल केक जे आपण बनवतो त्यावरती असे स्पेशल टॉपर्स देखील आपण वापरू शकतो, जे गोल्डनमध्ये असतात बघा, आणि खरंच खूप छान आहेत. फक्त एक जरी टॅग तुम्ही लावला तरी केक तुमचा खूपच छान दिसेल. त्यानंतर इथं हे मी बेंटो केकसाठी बॉक्स घेतलेत, जास्त नाही चारच घेतलेत आणि प्रत्येकी मला हा एक बारा रुपयाला पडलेला आहे. त्यानंतर इथं ही चेरी आहे बघा, अखंड चेरी, आणि ही एकशे वीस रुपयाला पाव किलो बसलेली आहे, जे की मी महाराष्ट्रामधूनच घेतले. जे होलसेलमध्ये म्हणाल ते मी महाराष्ट्रामध्येच घेतले. बाकीच्या सर्व ज्या डेकोरेशनच्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व के व्ही एसमधून घेतल्यात. त्यानंतर हे मस्त असे कॅन्डल्स आहेत बघा हार्ट शेपमध्ये, खूपच छान आहेत, खूपच सुंदर दिसतात. मी याच्यातील एकच लावली होती ही रेडमधली. आणि कॅन्डलची जी प्राईस आहे ती फोर्टी रुपीज इच आहे. त्यानंतर हे असे टॅग्स आहेत, यामध्ये भरपूर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे मला चाळीस रुपयाला हा पूर्ण बॅग पडला आहे. त्यानंतर ही अशी ही एक डॉल जी आहे ती मी घेतली आहे, जी की डॉल केकसाठी वापरतो आपण, आणि ही डॉल मला पन्नास रुपयाला पडली आहे. त्यानंतर इथं ह्या अशा स्टिक्स आहेत बघा, ज्याचा पॅक मला हा पस्तीस रुपयाला पडला आहे. आठ इंची स्टिक ज्या आहेत त्या मी इथे घेतल्या आहेत, ज्या की डबल लेअरसाठी आपण वापरू शकतो, की ज्यामुळे केक आपला हलू नये यासाठी. त्यानंतर हे असे गोल्डन एडिबल टॉप बॉल्स आहेत, याचं मी गोल्डनचा एक पॅक घेतला आहे आणि हा सिल्वरचा देखील आहे. सिल्वरचा जो आहे तो साठ रुपयाला आहे आणि गोल्डनचा जो आहे तो सत्तरला आहे. त्यानंतर हा गर्ल्ससाठी जेव्हा आपण केक बनवतो त्यावरती हा आपण गर्लचा क्राऊन वापरू शकतो आणि हा मला फक्त सत्तर रुपयाला पडला आहे. खूप छान दिसतो, याला मी लावलं होतं माझ्या केकवरती आणि सत्तर रुपयाला मला तो बसलेला आहे. आणि त्यानंतर हा असा एक क्राऊन घेतला आहे, जो की आपण बॉईजसाठी जेव्हा केक बनवतो तेव्हा आपण हा वापरू शकतो आणि हा मला पन्नास रुपयाला पडला आहे. आणि याची आणि याची साईज जी आहे ती आपण ॲडजस्ट कमी जास्त म्हणजे करू शकतो. त्यानंतर हे असे अर्धा किलोचे हे जे बेस आहेत ते देखील मी एकदमच घेतले आणि याचा पूर्ण जो एक पॅक असतो जो हंड्रेडचा, तेवढे मी शंभर बेस याच्यातले घेतले आणि त्यामुळे मला ते स्वस्त बसले, जे मी महाराष्ट्रामध्ये घेतले. आणि हा प्रत्येकी बेस मला एक पाच रुपयाला पडला आहे.
आणि इथं हा हा एक मोठा पीस आहे जो की एक किलोसाठी आपण वापरतो आणि हा मला एक नऊ रुपयाला पडला आहे आणि याच्यातील मी चार जे आहेत ते बेस घेतलेले आहेत. तर इथं हे असं एक स्टँड आहे जे की आपण रोज बनवण्यासाठी वापरतो, जे की मी महाराष्ट्रामधूनच घेतलं आहे आणि ते मला पन्नास रुपयाला पडलं आहे. त्यानंतर इथं हा जो नोझल आहे तो देखील मी घेतला आहे आणि याच्यातील जे मोठे आहेत ते आपल्याला पन्नास रुपयाला एक बसतो आणि छोटा चाळीस रुपयाला एक याप्रमाणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे हा स्पेसर जो की मला घ्यायचा होता आणि तो मला के व्ही एसमध्ये मिळाला. खरंच खूपच सुंदर आहे. जेव्हा आपण याला केकवरती ठेवतो तेव्हा खरंच खूपच छान आपला केक उठावदार अशा पद्धतीने दिसतो. याला आपण कुठेही ॲडजस्ट करू शकतो, केकच्या टॉपवरती किंवा दोन केकच्या मध्ये देखील आपण याला ठेवू शकतो. त्यानंतर यामध्ये हे जे फ्लावर्स आहेत ते देखील मी सेपरेटच घेतलेत. हे मला पन्नास रुपयाला एक याप्रमाणे पडलेत. आणि त्यानंतर ही जी लाइटिंग आहे ती देखील सेपरेटच आपल्याला घ्यायची असते आणि ही मी शंभर रुपयाला एक या प्रकारे ही लाईट जी आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर आपण याला अशा पद्धतीने केकवरती आपण याला असं ठेवू शकतो आणि यावरती टॉपवरती केक जो आहे तो देखील आपण ठेवू शकतो आणि यामुळे केक खरंच खूपच छान दिसतो. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जी काही माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.